आज आहे सतरा एप्रिल. सर्वप्रथम सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. राज्यामध्ये जर बघितलं तर जे तुफानी पावसाचा अलर्ट आहे. भरपूर भागात ज्या जे विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर इकडं बीड, त्यानंतर धाराशिव, लातूर, सोलापूर या भागात विजांच्या कडकडाटासह पाऊस आहे आज आणि उद्या. नांदेड, हिंगोली, परभणी या भागातसुद्धा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या भागामध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासह पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जे आहेत एकंदरीत जर बघितलं तर ह्या पावसामध्ये शक्यतो बाहेर जाण्याचे टाळा, कारण विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पाहायला मिळणार आहे. अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगरमध्ये सुद्धा बऱ्याच भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं तर जे पुढचे काही दिवस पावसाचे दिवस असणार आहे. ढगाळ परिस्थिती तयार होऊन अचानक जोरदार वारे आणि तुफानी पावसाचा अलर्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जे पुढचे काही दिवस पावसाचे दिवस असणार आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये खास करून तुफानी पावसाचा अलर्ट आहे. काही भागात जे विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकंदरीत जर अचा अचानक वातावरणात जर काही बदल वगैरे झाला तर तुम्हाला जे माहिती देऊन कळवले जाईल.